नाशिकमधील पपाया नर्सरी जवळ आज एकच खळबळ उडाली. वस्ती असलेल्या ठिकाणी अचानक हवेत धूर आणि आगीचे लोळ दिसून आलेत. त्यामुळे परिसरातील नागरिक पाहावयास गेले असता तेथे कोणीतरी आग लावल्याचे लक्षात आले. यामुळे मोठ्या प्रमाणात हवेचे प्रदूषण होत आहे आणि त्याचबरोबर आग लागल्याने परिसरात दुर्गंधी पसरली. आगीचे कारण अद्याप समजले नाहीये. या वस्तीत अनेक लोक राहतात. असे झाल्याने स्थानिक नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय आणि त्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याचे समजतंय. तर पुढे असा कोणताही प्रकार होऊ नये यासाठी खबरदारी घेण्याची गरज आहे, असे मनसे पदाधिकारी वैभव राजरोंदळ यांनी यावेळी सांगितले.